चला पटापटा चला. या बघा आता आहे ना ही मका आहे का, ही पहिली त्या गाड्याला काढून घ्यायला लावतो सगळी. काय ती उगा अशी ठेवून उपयोग नाही, वाळली नाही त्याला कुत्रं खात नाही. आता काय तुला तर रानात पाठवून उपयोग नाही, तुम्ही झालाय तलाठी.
मग
पण रानातलं मला काही येतच नाही ना.
आता नाही आलं तरी चालेल, त्याला काय सरकारी नोकरी तुम्ही.
मग
हा तुमची सेवा करायला लागेल आता आम्हालाच. <laughs> ते पण ते कावा
हा जॉईनिंग कधी होणार आहे सांगितलंच नाही अजून.
हा
पुढच्या आठवड्यात होईल.
हवे.
हम्म.
पण ते जवळ एखादा तालुका भेटला पाहिजे तुम्हाला.
हो ना, लांबचं भेटलं तर परत मग येण्या जाण्याचा प्रॉब्लेम होईल.
हा
कसं आहे घरच्या घरी असं म्हणजे तुला अपडाऊन करता येईल ना इथनच, नाही तर
एवढ्या जवळ तर नाही भेटणार बहुतेक.
बघू आता सुरुवातीला भेटन तिथं चिटकून राहा तुम्ही, आणि नंतर आपण बघू वशील आणि कुठं जमला आपल्या जवळपास तर घेऊ ट्रान्सफर करून, नाही तर आम्ही तिकडे राहायला येऊ.
हम्म. हा. हा.
मग काय तर.
हा शेती तर काय वाटेन देऊन टाकायची आपली आता.
हा, तेच करू मग. बघू पहिले आता जॉईनिंग झाल्यानंतर.
हा आता काय नाही, आता फक्त आहे ना तुम्ही जॉईनिंग व्हा आणि सटकून कामं करा. हा आईला एवढी वर्ष आपण मेहनत घेतली त्याचं फळ आलं बुवा आता पण.
मग काय तर, काय तर चीज तरी केलं पोरीनं.
हा नाव काढलं पोरीने बुवा.
मग
पण चला घरी आता,
हम्म.
चला.
काम उरकायच्यात बरीच. आईला हे ना ऊन तवाच वर यायला लागतंय.
मग काय तर.
मग मामा काय चाललंय?
या बाचे बुवा <laughs> पेड खायला आले काय?
हा म्हणलं यावा गाठ घेऊन आता.
नाही पोरगी तलाठी झाली बाबा, आनंद आहे आम्हाला बी.
हाय की आम्हाला पण कळालं ती म्हणूनच आलो.
अरे इतका अभ्यास केलाय पोरीनी, इतकी मेहनत केली, काय सांगायचं तुला. ते MPSC का FPSC का असतंय तसलं दिलंय 2-3 वेळा.
मग
हाय की माहिती आहे की.
आणि मग सोपं आहे का एवढं शिक्षण? तो काय झालं रे?
नाही मी हाय की जॉबला आता, जसं काय तुम्हाला माहितीच नाही.
माहिती आहे ना काय करत नाही ते आपल्याला आधीच.
नाही पण तरी बरं चालायचं चला, आमची पोरगी आम्हाला अभिमानी. आता आहे ना मस्त जॉईनिंग बिनिंग झालं ना तिचं, एखादा कलेक्टर नाही तर तहसीलदार बघून लग्न <laughs> लग्न लावून देऊ.
मग काय तर. हा मग चांगलं बघायचं.
तीच बोलाय आलो तुम्ही लग्नाचंच.
काय
आता तुम्ही दिलता माग शब्द, पण मग म्हणलं बघावं आता झालं तिचं सुरळीत चांगलं चालायला लागलंय.
हा तेव्हा तुझ्या ओळखीचं बी काय असेल ना चांगलं स्थळ एखादं तहसीलदार बी.
तरी सांगा बर का.
हा
आणि मग तीच सांगाय आलोय ना मग मी.
<laughs> कोण आहे गाडे?
मामा पण तुम्ही तर मला शब्द दिलता पोरगी देईन म्हणून.
कधी दिला होता?
कधी दिला होता?
आता दिलेला शब्द पण विसरायला लागले का?
अरे ते लहानपणी खेळता खेळता चिडावला असेल,
मग काय तर.
हा.
काय लहान आम्ही पाळण्यात नव्हतं तेव्हा नव्हतं दिला. मला आठवतोय मी चांगलं मोठं झाल्यावर दिलाय ना.
तुला तर काही आठवत बसेल.
काय आठवतंय आता?
आता देऊ म्हणून तर त्या शिक्षणाला मी पैसा घातला.
हा ते आता मदत सगळ्यांनी केली बरं का, तू बी ते थोडा भार वाटा वाटा उचलला त्यात काय.
थोडाफार नाही लय उचललेला आहे.
नाही पण आम्ही परत करू ना थोड्या दिवसांनी.
काय करू परत?
पैसे तुमचे परत देता येत, मदत केली म्हणून काय झाली?
आपण त्या पैशामुळे मी नाही नोकरी लागलो त्याचं काय?
मग ते तुमचं राहिलं. तुम्हाला काय म्हणलं का आम्ही नोकर लागू नका म्हणून?
आपण मामी तुम्हाला हाय काय माहिती याच्यातलं? मामा तू असं करू नको बरं का.
मग कसं करू आता?
मग दिलेला शब्द पाळीत का नाही तू मग?
म्हणजे तुला हिच्याशी लग्न करायचंय?
हा
अरे जरा आरशात तोंड बघत जा जरा, एखाद्या आतंकवाद्यापेक्षा दलिंदर दिसतोय तू. जोड तरी आहे का तुमचा?
मग हे आधी नव्हतं कळत का?
नाही, आधी लहानपणी मस्त दिसाय चांगला होता तू. कसं आहे, कुत्र्याची पिल्लं बी लहानपणी चांगली दिसतात, पण मोठं झालं असतोय का त्याला काय आकार उकार?
मग
हा उगे डांगायची डांगाय, तू तू कुठं तलाठी कुठं?
हा मग ही तर आधी कळायला पाहिजे होतं ना, मग आधीच सांगायचं होतं, नसतं मी पैसे दिलं.
अरे पण मला काय माहिती आता पोरगी एवढी शिकर आमची.
मग आज तो पुरी विश्वास नाही का आता? तसं तू पण लय नको बोल मामा, तिचं पण प्रेम आहे माझ्यावर.
काय
होतं आता थोडी आहे.
होत?
ते लहानपणी.
हा नाही आता तुला मोठ्या माणसाच गोड लागत यान.
लहानपणी काय कळत नसेल लेकरांना, काही करते तर.
हा.
नाही नाही ती चड्डीत नव्हती लहानपणी.
हा राहू द्या, नका लय नका बोलू तुम्ही, कळलं का नाही?
काय नका लय बोलू, आत्ताच आहे काय हे नाही काय लय दिवसाचं नाही ती.
मग काय तर.
ए पण मला तुझ्यासोबत लग्न करायचंच नाही ना, कशाला डोकं लावतोय?
हा आता तुला मोठ्याली गोड लागते म्हणलं ना तुला, आता कशाला गरीबाच्या नादी लागशील तू?
बरं एक मिनिट, तुझी इच्छा आहे ना लग्न करायची?
हा
हा. तुला पसंत आहे का यो?
नाही.
तुला पसंत आहे का?
नाही बाबा, असलं सुद्धा द्यायचं होय करून.
मला बी पसंत नाही. नाही म्हणजे तू पसंतच नाही आम्हाला, तर कसं काय तुझ्या बरोबर लग्न लावून द्यायचं?
मग ही पण ही आधी कळायला पाहिजे होतं ना, शब्द द्यायच्या आधी. माझ्या आईला पण शब्द दिलेला आहे.
अरे उग तिला आता गोड वाटावं म्हणून म्हणलं मी, बाबा माझा सोने आहे बाबडे आहे, करून टाकीन लग्न म्हणलेलं. काय आता ते काय एवढं धरायचं असतंय का?
हा नसतं धरायचं, उद्याच आईला पाठवतो मग आता.
या बघ पाठवून दे, नाही तर तू काळजी करू नको, तुझ्यासाठी चांगली पोरगी बघतो मी एखादी.
नका बघू, राहू द्या, दिसतंय उद्या त्या पोरीला पण म्हणता नव्हता शब्द दिला लग्न झाल्यावर.
हा आता तुझा विश्वास नाही आमच्यावर तर काय करायचं त्याला?
मग काय तर,
माहिती लय विश्वास दाखवलाय तुम्ही तसं पण.
बरं चालतंय, पुढच्या वेळी आल्यावर जेवण बिवण करून जा बरं का.
राहू द्या, नका सांगू, पाठवतो आईला.
त्याचे पैसे देऊन टाका ना, किती दिले त्यांनी.
किती झाले रे तुझे?
लागले लगेच वाफा हाणायला.
येते येईल आता, एवढे पैसे देतोय तरी पोरग हुंडारून चाललंय.
मग काय तर, हाय का दिसत तरी चांगलं ती.
माजलंय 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 ते गरज नाही त्याला, पैशाची गरज नाही राहिली.
मग लग्न करायचं मग एवढं सोन्यासारखं पुरीसोबत लग्न करायचं मग.
नाही नाही, पोरगी त्याला मागायला थोडीफार बुद्धी पाहिजे ना. त्याला पोरीचा हात मागाय चाललाय त्यो, त्यो दिसाय जर शिटवान का, ही दिसाय एवढी चांगली, जोड तरी जमतोय का त्यांचा?
मग कळलं पाहिजे ना त्याला.
हे आईला.
तुम्ही कशाला शब्द दिला होता आत्याला?
अरे मला काय माहिती असलं डांगाळ्याची डांगाळ होईन ते मोठं झाले हो, त्याच्या मापाच्या पॅन्टी सुद्धा भेटणार.
त्यांना काय कळतच नाही, असंच करतात काय ना काय नाही काय.
तो कामधंदा पण करत नाही काही, नुसतं फिरतो.
जाऊ दे मर्दे, असले आता ले गुळाला मुंगळ लागायला येतात, हाकलून द्यायचं.
जाऊ दे, चला आता. बरं चला आता घरी.
चला.